चिखलीत आमदार श्वेताताई महाले यांच्या हस्ते दिव्यांग बोर्ड व सोनोग्राफी मशीनचे लोकार्पण. चिखली शहरात आज आमदार सौ श्वेताताई महाले यांच्या हस्ते दिव्यांग बोर्ड आणि अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनचे लोकार्पण संपन्न झाले. या उपक्रमामुळे तालुक्यातील दिव्यांगांना प्रमाणपत्रासाठी बुलढाण्याला जावे लागणार नाही, तर गरोदर मातांना मोफत सोनोग्राफी तपासणीची सुविधा मिळणार आहे. या कार्यक्रमाला डॉक्टर ज्ञानेश्वर बिराजदार, सागर पुरोहित, डॉक्टर कृष्णकुमार सपकाळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आमदार श्वेताताईंनी या सेवेमुळे दिव्यांग व महिलांच्या अडीअडचणी कमी होऊन आरोग्य क्षेत्रात नवा अध्याय सुरू होईल असे सांगितले. प्रेस रिपोर्ट न्यूजसाठी अस्लम हिरीवाले, चिखली.
प्रत्येक गुरुवारी आमच्याकडे ANC clinic असतं. ते ANC क्लिनिकमध्ये आमच्याकडे माता येतात, गरोदर माता येतात, जवळपास 30, 40, 50 अशा माता येतात आणि यांच्यासाठी आम्ही बाळ बाळ कसं आहे, बाळाची स्थिती कशी आहे, मातेला काही धोका आहे का, हे आम्ही सगळ्या मातेचं स्क्रीनिंग करतो. आणि इथे आम्ही नवीन एक उपक्रम म्हणजे सोनोग्राफी सुरू करतो आहे. तर सगळ्यांनी या सुविधांचा लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना आवाहन करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद सर. अतिशय मोजक्या शब्दात आपण आपलं मनोगत व्यक्त
आज ग्रामीण रुग्णालय चिखली येथे दिव्यांग बोर्ड याचे उद्घाटन माननीय श्वेताताई महाले पाटील आमदार यांच्या हस्ते झालेलं आहे. त्यांच्या प्रयत्नामुळे हे सगळे शक्य झालेलं आहे. आता आपले चिखली तालुक्याचे जे लोक आहेत, हे त्यांना अपंगाची तपासणी व सर्टिफिकेट आम्ही इथूनच इश्यू करणार आहे. दर महिन्याचे दर दुसरा मंगळवार आणि चौथा मंगळवार या दिवशी अपंगाचे, सर्व अपंग बांधवांचे तपासणी होईल. त्यांचे सर्टिफिकेट नंतर 15 दिवसात किंवा एक महिन्यात इश्यू करण्यात येईल. त्याच्यानंतर आमच्याकडे सोनोग्राफी सेंटरचा उद्घाटन आज झाला. सोनोग्राफी सेंटरमध्ये आम्ही दर गुरुवारी ANC clinic असते आमची. या दिवशी 50 ते 60 महिला येतात. त्यांच्या गरोदर तपासणी आम्ही करणार आहोत आणि त्यांचे तपासणीमध्ये काय आढळला दोष आढळला तर त्याच्यावर उपचार करण्यात येणार आहे.